तुमचं नाव काय?
उषा राजेंद्र बोरा.
कसं काय झालं ॲक्सिडेंट?
मी चालली होती दुकानावर, याने उडवून टाकलं मला.
कुठं चालली होती तुम्ही दुकानावर?
दुकानावर सामान आणायला.
वाहन कोणतं होतं?
एस टी.
एस टी होती का?
हो.
तुम्ही मधामध्ये होता म्हणताय का ड्रायव्हर?
नाही, मंद मध्ये काल मी दुकानात चालली होती बा, याने उडवलं मला.
तुम्ही तुम्ही ड्रायव्हर आहे ना?
ते दारू चालू चालते ना ते.
ड्रायव्हर आहे ना तुम्ही?
अरे तुम ड्रायव्हर है तो बोलो ना.
हा, सांगा काय म्हणणं तुमचं?
हा, काय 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 झालं होतं?
काय झालं होतं?
कसं काय झालं
ती बाई आडवी आली बकरी सारखी.
हा.
मी काय करू शकतो ते रे?
कुठं आला, कुठं आले?
इकडे बायपासले.
तुमची कोणती गाडी आहे? गाडी क्रमांक काय आहे तुमचा?
ब्याऐंशी तीस.
पुरा नंबर काय?
ब्याऐंशी तीस.
पुरा पुरा
पुरा नंबर खामगाव डेपोची. आता ते ब्याऐंशी तीस आहे लॉक सिटी माझ्याजवळ.
हो का?
हा.
ते अं, बसमधले सगळे जण प्रवासी मुराळे, तुम्ही दारू पिलेले आहे.
कोण म्हणून राहिलं?
सगळे जण मुराळे ना?
सांगा ना मला.
आहे ना आमच्याकडे प्रतिक्रिया.
मग द्या ना, कोण येतं?
तुमचं नाव काय?
हा.
नाव काय तुमचं?
नाव निमो.
नाव नाही आहे?
हम्म.
नाम का काय दादा? नाम तो नाम तो रहता ही ना यार.
घ्या, तुम्हाला काय करायचं करून घ्या.
ठीक.
पत्रकार आहे ना तुम्ही?
नाम तो रहता ही ना यार.
बस क्रमांक ब्याऐंशी नव्वद खामगाव ते लोणार. हां, बस क्रमांक ब्याऐंशी नव्वद खामगाव ते लोणार जात असताना बायपासवर एका महिलेला द गाडीचा धक्का लागलेला आहे. तर प्रवाशांचे म्हणणे आहे की चालक वाहक हे दोन्ही मद्यपान केलेले आहे. तर त्यां महिलेला हॉस सरकारी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलेले आहे आणि चालक आणि वाहकाची मेडिकल करून त्यांच्यावर पुढील कारवाई करण्यात येईल. पुढील कारवाई करण्यात येईल. अधिक वरिष्ठ अधिकाऱ्याकडे त्यांचा अहवाल सादर करण्यात.